ते म्हणले असते पुरी गाडी लोट तरी लोटले असते.
<laughs> पण मग भाव नाही दिला.
पैसे दोन हजार रुपये खात्याची कोणी दोन हजार रुपये जर कांदे विकताय गव्हर्नमेंटला कांदे मारले पाहिजे कांदे.
हा.
त्या काय भाव भेटला हा काही बाजार आहे का तीन हजारात म्हणते त्या आईला खर्च याचा साठ सत्तर हजार एकराला न काय होतं, नुकसान होतं काय?
चोवीसशे ऐंशी माल बघू शकता.
अपेक्षा होती बा
चांगला भाव जाईल इथं येऊन.
चांगला भाव जाईल, ती येऊन सगळी ठोकली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सोळा डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता, आज भरपूर आवक आहे. आज ग्राउंड फुल झालेलं आहे आणि ग्राउंडच्या बाहेर पण ट्रॅक्टर लागलेले. बघूया काय बाजारभाव आहे आजचे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिली लाईन पहिली गाडी आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले भाऊ आज? दोन हजार गेला का? बरं, दोन हजार गेलेले. कुठला आहे कांदा? शेलो. बरं, दोन हजार गेलेला आहे. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो? गोल्टी काय भाव गेली? नऊशे सव्वीस गेलेले. बघू पुढं काय भाव गेला हो कांदा? किती? सतराशे बावन्न गेलेला आहे कांदा. किती आहे लाल कांद्याची काय भाव गेले हो? पंधराशे तीस गेलेली. बघू शकता लाल कांदा आहे. काय भाव जायले हो कांदा? काय भाव गेला? सतराशे पंचवीस. बर, काय भाव गेला हो दादा कांदा? एकोणावीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? गोरण. बर, एकोणावीसशे एक्कावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? सोळाशे. सोळाशे गेलेला आहे कांदा, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? हजार. हजार जायले. गोल्टी आहे. का? कमी गेला. मार्केट डाऊन आहे आज ना. हा बरोबर आहे. गोल्टी चांगली ना. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो काका? सतराशे.
सतराशे एकच गेला फक्त.
सतराशे एक गेलेला आहे. बघू शकता पावती. कांदा चांगला आहे, सतराशे एक गेलेला आहे. भाव गेलो काका?
पंधराशे एक्क्याऐंशी.
पंधराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? कुडाने. बर, काय भाव जायले? एकोणावीसशे साठ. बर, एकोणावीसशे साठ गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव जायले हो? चोवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? आमखेल. चोवीसशे बावन्न गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलाय दादा? एकोणतीसशे साठ. कुठला आहे कांदा? चिनबनचा कांदा आहे, साक्री तालुका. बियाणं कोणतं होतं? पंचगंगा. एकोणतीसशे साठ गेलेला आहे. बघू शकता माल. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज मोठी. काय भाव गेलो?
बावीसशे एकवीस.
बावीसशे एकवीस. कुठला आहे कांदा?
खडकओझर.
खडकोजरचा कांदा आहे, बावीसशे एकवीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, वाळलेला माल आहे. काय भाव गेलो?
चोवीसशे चौदा. कुठला आहे माल? दरसवाडीचा माल आहे. चोवीसशे चौदा गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले? बावीसशे साठ. बरं, कुठला आहे कांदा? ढोलीपाडा. ओके. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
दावचवाडी.
दावसवाडीचा कांदा आहे. सत्तावीसशे ऐंशी गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. क्वालिटीच्या मानानं भाव भेटला का?
भेटला. ते म्हणल्यास पुरी गाडी लोट तरी लोटले असे.
<laughs> पण मग भाव नाही दिला. भाव गेलो एकवीसशे. बर, काय भाव गेलो बाबा? किती? दोन हजार. बर, दोन हजार गेलेले. काय भाव गेला हो कांदा? साडे एकोणावीसशे गेलेला आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? घरी घेऊन जायचं. सोळाशे ऐंशी गेलेला आहे. कुठला आहे माल? मालेगावकडचा. बर, सोळाशे ऐंशी गेलेला आहे. भाव नाही भेटला का? क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, साईज पण चांगली. काय भाव गेला जायलो?
पंचवीसशे बावन्न.
पंचवीसशे बावन्न. पंचवीसशे बावन्न जायले. कुठला आहे मला?
ठाणे बडा, ठाणे बडा.
ठाणेपाडा. पावती बघू शकता. पंचवीसशे बावन्न गेलेला आहे. रेट भेटला का?
नाही ना.
नाही का? बरं, पंचवीसशे बावन्न गेलेला आहे. क्वालिटीच्या मानाने रेट नाही भेटला. आता किती गेला होता आम्हाला?
एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे. दोन तीन दिवसापूर्वी गुरुवारी एक्केचाळीसशे, आज पंचवीसशे बावन्न गेलेला आहे.
गुरुवारच्या दिवशी.
माल बघू शकता, माल चांगला आहे. जायले हो
तेवीसशे रुपये.
तेवीसशे जायले का?
हो.
कुठला आहे कांदा?
कुर्दुळ.
हो ना, धन्यवाद. तेवीसशे गेलेला आहे. पावती बघू शकता. हा, तुमचा टाकला ना.
ठीक आहे, तो शेतकरी.
शेतकरी का? भेटला का भाव? भेटला?
डाऊन होऊन गेला मार्केट आज. माल पाहा ना काय
खात्याचे सुद्धा पैसे नाही का? दोन हजार रुपये खात्याची दोन्ही दोन हजार रुपये जर कांदे विकता हे गव्हर्नमेंटला कांदे मारले पाहिजे कांदे.
हा, कांदे मारले पाहिजे.
एवढा स्टॉप माल आहे.
एवढं टॉप.
बरोबर आहे ना. मार्केट नाही भेटलं.
माती मोल राहिली एकदम माती मोल आहे. हे हे मार्केट आहे का?
दोन दिवसात मार्केट डाऊन झालं.
हो, दोन दिवसात एकदम चुकीचे धोरण आहे गव्हर्नमेंटचे. दोन हजार रुपये तर.
बरोबर आहे.
सगळ्याच भाव आहे, फक्त कांद्यालाच नाही.
काय भाव जायले दादा? एकतीसशे एकावन्न. कुठला आहे माल? एकवीसशे एकावन्न. बरं, कुठला आहे माल?
माल नारायणगावचं.
बरं, एकवीसशे एकावन्न गेलेला आहे. कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? बावीसशे. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
बावीसशे चाळीस.
बावीसशे चाळीस. पावती बघू शकता. Two thousand two hundred forty rupees. बियाणं कोणतं होतं याचं? घरचं. कुठला आहे माल?
साक्री तालुका आंबेमोर.
आंबे मोरचा माल आहे, बावीसशे चाळीस गेलेला आहे. बा, काय भाव जायले कांदा?
पंचवीसशे नव्वद. बर, काय भाव गेलो आपलं? दोन हजार. कुठले? शेलूपुरी. दोन हजार गेलेला आहे कांदा. सुपर गोल्टी काय भाव जायलो काका गोल्टी?
तीन हजाराची गोलटी ही शनिवारी चौदाशे झाली.
अकराशे. शनिवारी चौदाशे, आज अकराशे. बर, हो जायले बाबा. का हो, काय भाव जायले?
तेवीस तेवीसशे एकावन्न गिगाव.
तेवीसशे. कुठले? गिगाव. तेवीसशे एक्कावन्न गेलेला आहे कांदा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली. काय भाव जाईल दादा? दोन हजार का? बरं, दोन हजार गेलेला आहे कांदा. कुठला आहे कांदा? दहेगाव. बरं, दोन हजार गेलेला आहे कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? सतराशे. कुठला आहे कांदा? आडगाव टप्पा. बर, काय भाव जायले हो? सतराशे. कुठला आहे कांदा? काय भाव गेली गोल्टी? बाराशे. बाराशे. बाराशे जायले गोल्टी. कांदा एकोणतीसशे. कुठला आहे कांदा? चांदवड. बर, एकोणतीसशे गेलेले. झोपूळ एकोणतीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? लाल घर घरगुती. बर, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो आज? एकोणतीसशे. बर, एकोणतीसशे गेले. कुठला आहे कांदा? झोपूळ. काय भाव गेला हो?
एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास. कुठला आहे माल? वाटाळी भुई. बरं, एकवीसशे पन्नास गेलेला आहे कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल दादा? सव्वीसशे. सव्वीसशे जाईल माल. कांदा आहे. काय भाव जाईल हो? साडे अठ्ठावीसशे. बर, साडे अठ्ठावीसशे गेलेला आहे. काय भाव गेला हो? पंचवीसशे का? कुठला आहे माल? मनमाड. पंचवीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी, साईज मोठी. काय भाव जाईल हो?
बत्तीस चौदा जाईल.
बत्तीसशे चौदा. कुठला आहे माल?
अहो, बाकीचे माल गेले कमी, डाऊन झालं ना बार मार्केट बाकीचं डाऊन झालं ना.
मार्केट डाऊन.
हे काही एक माल एक न गेला बत्तीसशे.
याला पण बत्तीसशेच भेटला ना माल. पाहा ना तुम्ही.
सुपर क्वालिटी ती.
हा ना. कुठला आहे माल?
पुरी.
पुरी. बर, जाईल हो.
बत्तीस आपलं तेवीसशे.
तेवीसशे. बर, तेवीसशे गेलेला आहे. हा काय भाव जाईल हो? एकतीसशे. बर, एकतीसशे गेलेला आहे माल.
बरं.
माल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो? चोवीसशे. कुठला आहे माल? नानावे. ओके. काय भाव जाईल हो? चोवीसशे नव्वद. बर, लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो काका? काय भाव गेलाय? सव्वीसशे. बर, कुठले? शिरसाने. सव्वीसशे गेलेला आहे. हा काय भाव गेला हो? किती?
तेवीसशे.
तेवीसशे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव जाईल हो? सव्वीसशे ऐंशी. कुठला आहे माल?
देणेवाडी.
देणेवाडी. बर, गेला हो?
ते आता पुढे न्यायचं का?
सव्वा अठ्ठावीस, अठ्ठावीसशे पंचवीस. बरं, कुठला आहे माल? मतेवाडी का? बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, माल बघू शकता, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले काका?
तीन हजार पंचवीस.
तीन हजार पंचवीस. कुठला आहे कांदा?
सांगवी.
सांगवी. बियाणं कोणतं होतं?
चायना.
चायना का? बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, साईज एकसारखी. काय भाव झाले बाबा?
तीन हजार पंचवीस.
तीन हजार पंचवीस. बरं, कुठले आहे तुम्ही?
सोनी सांगवी.
सांगवी.
सोनी सांगवी.
बरं, तीन हजार पंचवीस गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली. भाव भेटला का तसा?
त्या आईला काय भाव भेटला हा काही बाजार आहे का तीन हजारात पंचवीस? त्या आईला खर्च येतो साठ सत्तर हजार एकराला न काय होतं, नुकसान होतं काय?
बरोबर आहे.
त्याच्यात येतं ना ते बुचका बाचका म्हणजे.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सर्व. काय भाव गेला हो?
तीन हजार तीस.
तीन हजार तीस. तीन हजार तीस गेलेला आहे. हाच माल दोन दिवसापूर्वी बेचाळीसशे गेला होता ना?
बेचाळीस.
बेचाळीसशे, आज तीन हजार तीस गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. हो झाले काका?
बावीस तेवीसशे.
तेवीसशे का? बरं, कुठला आहे माल?
काळखोडे.
काळखोडे. बरं, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
बावीसशे पंचवीस. बावीसशे पंचवीस.
बावीसशे पंचवीस. बर, हा काय भाव गेला?
पंचवीस.
पंचवीसशे. कुठला आहे माल? खेलदरी. पंचवीसशे गेलेला आहे. काय भाव गेला काका? एकवीस गेलेला आहे, एकवीसशे.
काका.
लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो? सत्तावीसशे नव्वद. कुठला आहे माल? खेलदरी. बरं, अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे.
हा काय भाव जायले? सत्तावीसशे गेलेले. कुठला आहे मला? खेलदारी. सत्तावीसशे गेलेला आहे. कांद्याची खाद आहे.
तिरुपती काटा.
काय भाव जायले भाऊ खाद? काय साडेचारशे. साडेचारशे गेलेली खाद. तो कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
काय बाबा, लय कमी झालं.
काय भाव जायले हो?
चोवीसशे ऐंशी गेली काय.
चोवीसशे ऐंशी. कुठला आहे माल?
माल शिंद्याचा.
शिंदेचा. कमी गेला ना?
हे सगळं उलट झालं हो.
कमी गेला.
कमी गेला.
चोवीसशे ऐंशी. माल बघू शकता,
अपेक्षा होती बा
चांगला भाव जाईल इथं येऊन.
चांगला भाव जाईल, ती येऊन सगळी ठोकली.
काय भाव गेला वा? चोवीसशे. कुठला आहे माल? चिंचोले. चोवीसशे गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली, एक साईज माल आहे. काय भाव जायले हो? काय भाव जायले? तेवीसशे ऐंशी. कुठला आहे माल? शेलूपुरी. बरं, तेवीसशे ऐंशी गेलेला आहे. हा ना, रेट डाऊन झाले फुल.